नमस्कार. एक कविता, एक घाव बेळगाव. काश्मीरच्या भूमीवर जसा पाकड्यांचा डाव, काश्मीरच्या भूमीवर जसा पाकड्यांचा डाव, तसे बेळगाव आमचे चोरून केला हृदयावर घाव. मराठ्यांची सत्ता कसे विसरले हे राव, मराठ्यांची सत्ता कसे विसरले हे राव. बँगलोर विकले आम्ही म्हणे त्यांचे बेळगाव, म्हणे त्यांचे बेळगाव. कृष्णामाई माझी मारता पाण्यावर तुम्ही डाव, कृष्णामाई माझी मारता पाण्यावर तुम्ही डाव. सीमाभाग कोरडा ठेवून केला हृदयावर घाव, केला हृदयावर घाव. महाराजांची तलवार कसे विसरले हे राव, महाराजांची तलवार कसे विसरले हे राव. हुबळीसुद्धा सांगे फक्त आमचे बेळगाव, फक्त आमचे बेळगाव. बदलल्या पाट्या आणि बदलले हे नाव, बदलल्या पाट्या आणि बदलले हे नाव. मराठी करून कैदी केला हृदयावर घाव. भगव्या झेंड्याची धमक कसे विसरले हे राव, भगव्या झेंड्याची धमक कसे विसरले हे राव. रक्त सांडू आम्ही सारे फक्त आमचे बेळगाव. कारवार निपाणीचाही मांडणार ठराव, कारवार निपाणीचाही मांडणार ठराव. बिदरच्याही चौकात फक्त महाराजांचेच नाव. मराठी माणसाची ताकद कसे विसरले हे राव, मराठी माणसाची ताकद कसे विसरले हे राव. खानापुरातही गाजे फक्त आमचे बेळगाव, फक्त आमचे बेळगाव. धन्यवाद.